मुलांनो, आपण पाहिलं की पार्वती मातेला दुःख झालं आणि भगवान शिवांनी वचन दिलं की त्या बाळाला परत जीव देतील. शिवांनी आपल्या गणांना सांगितलं, जंगलात जा आणि जो सर्वात प्रथम सजीव प्राणी दिसेल त्याचं डोकं घेऊन या. गण जंगलात गेले आणि त्यांना भेटला एक शांत, शुभ्र, बुद्धिमान हत्ती. त्यांनी नम्रतेने हत्तींचं डोकं घेतलं. शुद्ध आणि शुद्ध हेतूने त्या हत्तीचं डोकं बाळाच्या शरीराला जोडण्यात आलं. भगवान शिवांनी आपल्या शक्तीने त्या बाळामध्ये प्राण फुंकले आणि बघा, तो बाळ पुन्हा जिवंत झाला. पण यावेळी त्याचं डोकं होतं हत्तीचं. देवांनी फुलांचा वर्षाव केला, गंधर्वांनी गाणी गायली, सर्वांनी आनंदात जल्लोष केला. शिव म्हणाले, हा माझा आणि पार्वतीचा मुलगा, आता याचं नाव असेल गणपती. तो देवांचा अधिपती आहे आणि प्रत्येक शुभ कार्याच्या आधी याची पूजा केली जाईल. प्रेम, शुद्ध हेतू आणि आई-वडिलांचा आशीर्वाद सगळ्यात मोठं बळ असतं. पुढच्या भागात बघा गणपतीचं बालपण आणि त्याच्या शरारती गोष्टी. तयार आहात का? बाप्पाचं बालपण आता सुरू होणार आहे.